तर आपण अशा तऱ्हेने आलेलो आहे बाळूमामाला. हे बघू शकता, हे सगळं या साईडनं पण बघा. हे जेवण इथं बनवायला चाललंय. आणि हे बघा, हे मंदिर आहे. तर आपण त्या मूर्त्या बघायला निघालोय मागं, कारण ते तीन मूर्त्या मला येताना दिसलेल्या. हे बघू शकता, इथून इथून अजून एक मंदिरासाठी रस्ता काढायचा चालला आहे. बघा, वर मंदिर आहे आणि तुम्हाला समोर दिसलेच असतील मूर्त्या बघा. हे बघा, ह्या बघा मूर्त्या, आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती आहे, महादेवांची मूर्ती आहे, पुन्हा आपले हनुमंत यांची मूर्ती आहे. हे बघा, गणपती बाप्पा आहे ते, शंकर भगवान आहे ते, बजरंगबली हनुमान आहे ते. आणि हे आहे बाळूमामा यांचं मंदिर. हे बघा, सद्गुरू श्री संत बाळुमामा देवस्थान. मंदिर पण खूप मोठं आहे मित्रांनो. हे बघा, अजून मंदिर बांधायचं चाललं कडेला, अजून मंदिरचं काम पूर्ण झालेलं नाही. हे बघू शकता. आपण वर जाऊया आणि बघूया कसं आहे. अरे पाणी कुठनं आलं रे? हे बघा मित्रांनो, हे आपण आलेलो आहे वर मंदिरात आणि बघू शकता केवढं मोठं मंदिर आहे. हे बघा, ते मूर्ती आहे पुढं. हॉल पण केवढा मोठा बघू शकता तुम्ही. आणि इथनं परफेक्ट दिसतात मूर्त्या त्या, एक नंबर मूर्त्या. जर तुम्ही आलाच कधीतरी इकडं तर मंदिराला भेट देऊन जावा, अशी एक नंबर जागा आहे. मंदिराचं काम तुम्ही येईस्तोवर मला ते पूर्णच होईल.